मला खरंच इतकं वाईट वाटलं, तुम्ही उन्हात बसला होतात ना. तर मी एकच सांगणार की तुमची सगळ्यांची मी स्वामी समर्थाचरणी प्रार्थना करणार, बागडे बाबाचरणी प्रार्थना करणार. बाबा तर तुमच्या सदैव पाठीशी आहेत. महाराजांनी म्हटले, जे स्वामी महाराजांनी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तसं बाबांनी म्हटलंय, भिवू नका, तुमच्या पाठीशी बाबा आहेत. मी उद्या जाणार आहे मी, कारण परवा माझी वास्तुशांतीचा माझा होम आहे. मी बाबांना आता बोलले. तर तुमच्यामध्ये मी माझी लेकरं खरंच बघितली. मी महाराजांना मी एकच प्रार्थना करणार की तुमचं जे बी स्वप्न आहे, जे बी तुम्ही ज्यासाठी तुम्ही आज इथे संघर्षाने बसलाय, उपाशी तापाशी बसलाय. घरी आई दहा वेळेस म्हणते जरा एक चपाती तर खाऊन घे रे. वाढ म्हटल्यावर तिला एक चपाती ती दोन चपात्या वाढते घरी, वाढते ना.
सर्व महिलांकडे घ्या ना, सर्वजण ताट.
डबा दे म्हटल्यावर तिला म्हणतात तुम्ही एकच चपाती बांध मला, ती तीन चपात्या बांधते हो आई, बांधते ना आई. तर ते मला जाणवलं की आज उपाशी लेकर इथे बसली, जी आई पाठीमागे ताट घेऊन लागते, जेवण करू दे मग झोपण्यात तुला कळत नाही का रे.
नाही तर उभं राहून घ्या, उभं राहून घ्या नाही तर.
बाहेरून आल्यानंतर आई काही विचारत नाही, तू कुठे गेला होतास, काय केलं होतंस विचारत नाही, काय खाल्लं का नाही रे, आता शिलकला तू घरी पण काही खाल्लं का नाही, तिला आई म्हणतात हो. मग अशा आईची लेकरं आणि ते मामांनी जर असे शब्द